नमस्कार मित्रांनो, बॅचचा आपला 22वा दिवस. बघू शकता मित्रांनो, एक चांगल्या प्रकारे आळ्यांनी कोश विणून तयार झालेला आहे. आणि आज आपण याच्यामधल्या ज्या राहिलेल्या आळ्या आहे त्या सगळ्या कुठं एक अर्धी आळी राहिलेली आहे ती काढून घेणार आहे, कारण की आपल्याला 2 दिवसात कोश व्याचाचा आहे. त्याच्यामुळे एक अर्धी आळी राहिली, कोश विणायला लागली, पोचट कोश विणणार, त्याच्यापेक्षा त्याला आता आपण लगेच आतापासूनच नियंत्रित करणार आहोत, कारण की त्याला काढून घेतलं म्हणजे आपल्याला लगेच 2 दिवसानंतर कोश काढून घ्यायला मोकळे झालेले. तुरळक आळी राहिलेली आहे मित्रांनो, बघू शकता एक अर्धी आळी आपली राहिलेली आहे, तेवढी आपल्याला काढून घेणं आहे. तर चांगल्या प्रकारे कोश आपला विणून तयार झालेला आहे. शेवटच्या दिवशी आपण आळ्या पांगून घेतल्या होत्या जाळ्या टाकायच्या आधी, ते आपण चांगल्या प्रकारे बनलेला आहे कोश, बघू शकता मित्रांनो. हे ज्या आळ्या राहिलेल्या आहे छोट्या साईज आळ्या, हे आपल्याला काढून घ्यायच्या आहे, कारण की ह्या छोट्या साईजमधल्या आळ्या आहे, त्याच्यामुळं आता ह्या कोश विणणार नाही, त्याच्यामुळं आपल्याला ह्या काढून घ्यायच्या आहे. आणि विणला तरी तो पोचट विणणार आहे, त्यासाठी अशा बारीक आळ्या हे बघू शकता, छोटी साईज आळ्या हे आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीनं मित्रांनो आपला 22वा दिवस आज आपण आळ्या वेचून घेणार आहे आणि अशा पद्धतीनं आपला 22वा दिवस पूर्ण झालेला आहे मित्रांनो. आपले व्हिडिओ कसे वाटतात ते नक्कीच कमेंटद्वारे कळवा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. भेटूया नवीन माहितीसोबत, तोपर्यंत नमस्कार.